काय वाटतं मित्रांनो, पाचवा कसोटीचा सामना भारत जिंकणार की इंग्लंड हा सामना जिंकून ही मालिका आपल्या नावावरती करणार? कारण पाचवा कसोटीचा सामना खूप महत्वाचा आहे भारतासाठी, कारण भारताने जर हा सामना जिंकला तर ही मालिका बरोबरी करण्यामध्ये भारताला यश येईल. पाचव्या कसोटी सामन्यामध्ये आपण बघितलं असेल तर rishabhpant आणि जसप्रीत बुमराह सुद्धा ही यांना वगळण्यात आलेलं आहे, कारण ते दुखापतग्रस्त असल्यामुळे, आणि ह्याच्या बदल्यामध्ये karunnair आणि ध्रुव जुरेल यांना संधी मिळालेली आहे. आपण इंग्लंडकडून जर बघितलं तर benstokes सुद्धा हा सामना खेळत नाहीये, तर ओली पोप त्यांचा कर्णधार आहे. तर आपण बघितलं असेल तर पाचव्या दिवसाचा खेळ सुरू झाला, ओली पोपने टॉस जिंकला आणि त्याने भारताला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. आपण बघितलं असेल तर सुरुवातीला आपल्या ज्या फलंदाज आहेत ते आपले लवकर बाद बाद झाले. आपण बघितलं असेल तर त्यांच्याकडून जो जॉश टंग आणि अँकिन्स्टन यांनी दोन दोन प्रत्येकी विकेट घेतले. आणि याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर आत्ता जर बघितलं तर karunnairने एक जबरदस्त म्हणजे बावन्न धावांवरती तो खेळतोय आणि त्याला साथ देतोय तो म्हणजे washington sundar, कारण आपल्या दोनशे चार वरती सहा विकेट्स आहेत पहिल्या दिवसात.